रामकृष्ण हरी. आपण आज तालुका जिल्हा परभणी आणि
टाकळी कुंभकर.
टाकळी कुंभकर्ण.
टाकळी टाकळी कुंभकर्ण या ठिकाणी आलेलो आहोत. खूप दिवसापासून हे आपले मित्र आहेत आणि यांचा फोन येत होता आपल्याला, पण आज आपण योगायोग आपला असा आला की आज इकडे येण्याचा योग आला आणि त्यांना आपण एक पॉईंट इथं देत आहोत.
सांगा ना.
गजानन सुंदरराव सुदेवाड,
हा
राहणार टाकळी कुंभकर्ण.
ठीक आहे. रामकृष्ण हरी.
हॅलो.
हॅलो.
नमस्कार.
राम राम.
राम राम.
राम राम.
मग
काय नाही, बोला की.
बरं बरं बरं. मग पाणी कसं काय लागलं बोरला रात्री?
पाणी मस्त लागलं.
असं ना?
हो, एक दीड इंच पाणी लागलं.
बरं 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 बरं.
हो, सांगितल्यापेक्षा मस्त, सांगितलं तेवढं लागलं.
आणि हा हा हा.
एक इंच सांगितलं होतं, दीड इंच लागलेलं आहे.
म्हणजे समाधानी आहात तुम्ही?
समाधानी समाधानी.
बरं बरं बरं. आणि
कारण आजूबाजूला कुठं काही
हा बरं हा हा
आजूबाजूला कुठं काही पाणी नाही की रानात बी, आणि आजूबाजूचे बोर सगळे चलत नाहीत की.
हा हा म्हणजे दुष्काळी भागच आहे ना तुमचा? एक तुमच्या आता सत्तर सत्तर फूट विहीर आहे तिथं, त्यांना पाणी चिमणीला प्यायचं पाणी नाही सत्तर फूट विहिरीमध्ये.
हा, दुष्काळी भाग आहे ते. हो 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 हो.
आणि आपला काल किती दिनांक होता आपला पॉईंट बघितला?
काल
तेरा जानेवारी ना?
काल तेरा तेरा जानेवारी.
हा, पॉईंट आपण दाखवला आणि लगेच गाडी लागली.
हो हो हो.
बर बर बर, चालतंय. मग आता मोटर कधी टाकणार आहेत त्यात?
आज आज मोटर टाकायलो.
बरं बरं बरं, ठीक आहे. मग टाकल्यावर सांगा मला.
हो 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 हो.
चालतंय चालतंय. रामकृष्ण हरी.
चाल, रामकृष्ण हरी.
हो.
हां. हम्म. करू का?
कट करून टाकला व्हिडिओ. मोठ्या मशीनचं एवढं पाणी वाहणं म्हणजे काय मजाक नाही ना. मोटर कल्याण करते. डायरेक्ट व्हिडिओ टाकता, कट करून टाका आवाज भावाज आपला. हा ना, ते कट करते ते ते त्याच्यात नाही, त्यानं घेतलेला घेतलेला असतंय. ते दोघं आम्ही फिरलो ते लावल्या टाकलेलं आम्ही नाव बिव दिलं गाव आम्ही तिथं टाकून देतो लगेच. आता याचा व्हिडिओ कोणता बाजूला व्हिडिओ ते आपण बोलत टाकतो. असं बोललं नाही ते कट कर करून टाकतो व्हिडिओ. का?